रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तर आपल्या सोबत आहेत अ, चिंचणी गावचे भूषण आदरणीय शशिकांत महाराज जेवगाले, कीर्तनकार. यांचे महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी कीर्तन सोहळे होत असतात आणि आता नागनाथ भैरवनाथ पालखी सोहळ्यासोबत हे पायदिंडी वारी करत करत श्री क्षेत्र आळंदी तसेच अ, आषाढी वारी करता पंढरपूरला जात असतात. तर सोहळ्याबाबतचं महत्व आपण यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. पंढरपूरचा सोहळा जगाचा बाप तिकडं असतो आणि जगाची आई म्हणून संबोधली जाते. तर काय सांगाल महाराज आळंदीच्या सोहळ्याविषयी?
आळंदीच्या सोहळ्याविषयीचा आनंद सांगायचा झाला तर सर्व वारकरी उत्साहामध्ये निघत असतात आणि उत्साहामध्ये आनंद लुटत या ठिकाणी येत असतात. त्याचं कारण एकच आहे, कारण आईला भेटण्याकरता या ठिकाणी येत असतात सर्व वारकरी. तो आनंद, तो सुख, ते समाधान प्रत्येक वारकऱ्याच्या मनामध्ये अतिशय ओतप्रोत भरलेलं असतं. कारण आळंदीमध्ये जायचं, ज्ञानोबरायांचं दर्शन घ्यायचं, प्रदक्षिणा हाणायची, इंद्रायणी मातेचं दर्शन घ्यायचं आणि दर्शन करून या ठिकाणी परत यायची, एकादशी करायची, एकादशीचं कीर्तन, एकादशीचं भजन, एकादशीचा आनंद, हरिपाठातला आनंद घ्यायचा, माऊलींच्या विषयी गजर करायचा, भजन करायचं, माऊलीचं गुणगान गायचं आणि गुणगान गायल्याच्या नंतर गुणगान गायल्याच्या नंतर माऊलीचं सुख समाधान या ठिकाणी घ्यायचं आणि या ठिकाणी निरूपणाचा आजचा दिवस. आता सगळे तुम्ही आता मुलाखत घेतले, सगळ्यांनी प्रत्येकाचा अनुभव सांगितला किती दुःख आहे किती काय, पण या ठिकाणी दुःख होणं होतच नाही. त्याचं कारण असं आहे, कारण इथं आईपाशी आल्याच्या नंतर दुःख होत नाही कोणत्याच लेकराला. हा वारीचा अनुभव आहे आणि खूप समाधान प्रसन्न वाटतं. त्याचं कारण फक्त एकच आहे, कारण इथं सुख समाधान आहे.
तर उपवासाचं, एकादशीचा उपवास कुठल्या पद्धतीने करावा, काय काय प- पदार्थ चालतात त्याची माहिती द्या.
उपवास करीत असताना नामनिष्ठ वारकरी जो उपवास करतो, म्हणजे ज्याच्याकडं खरंच वारीची परंपरा, जो वारीची परंपरा जपतो, त्याचा उपवास निरंकारी उपवास असतो. त्याने तो थोडंसं फलाहार घेतो आणि त्याच्यानंतर पाणी ग्रहण करतो. ह्याच्यावरती संध्याकाळी थोडंसं भगर वगैरे असेल तर असं तो फलाहार करतो. परंतु आता उद्दिष्ट जेवणाचं किंवा उपवासाचं असं भयंकर झालंय की सा वारीमध्ये असताना वारकऱ्यांवरती प्रेम करणारी मंडळी भरपूर असतात, त्यामुळं प्रत्येक जण कुणी ना काय ना काय आणून देतो. मग ते उपवास घडण्याच्या ऐवजी ते भरपूर खाण्यात येतं, म्हणजे तो भाग वेगळा आहे, पण हे लोकांचं प्रेम आहे. तसं एकादशीला फलाहार आणि खिचडी वगैरे चालते, ती खिचडी आहार फलाहार केला तरी जमतो, काही अडचणी येत नाही.
अ, नैमित्तिक वारकऱ्याने कुठल्या कुठल्या अ, प- बंधनं पाळली पाहिजे किंवा काय काय त्याने अ, रोजच्या नियमात अ, वाचलं गेलं पाहिजे किंवा काय काय त्याच्यात अ, असलं पाहिजे?
हम्म. नित्यनेमाचा वारकरी तो असतो की सकाळच्या पारी उठल्याच्या नंतर त्यांनी सन स्नान संध्या लवकर करावी, म्हणजे पाच वाजता त्यांनी स्नान संध्या केल्याच्या नंतर त्याचा काकडा नित्यनेमाचा वारकऱ्याचा असावा.
वारकऱ्याची काकडा आरती झाल्याच्या नंतर वारकऱ्यांनी थोडीशी आपली ज्ञानेश्वरी असेल त्याचं वाचन करावं. म्हणजे वैयक्तिक मी माझ्या अनुषंगाने सांगतोय की माझा नियम आहे बुवा की सकाळच्या पारी काकडा थोडंसं वाचन करायचं, त्यानंतर थोडंसं ज्ञानेश्वरीचं वाचन करायचं. ज्ञानेश्वरीचं वाचन झाल्यानंतर थोडासा आपला नित्याचा जो काय प्रपंच असेल तो सायंकाळी नित्यनियमाने आपला पाच वाजता हरिपाठ घ्यावा, वारकऱ्याचा नियम. हरिपाठ झाल्याच्या नंतर दुपारी थोडंसं आपलं भजन करावं, म्हणजे तुकोबारायांच्या गाथेचं थोडंसं चिंतन करावं, भजन करावं. संध्याकाळी हरिपाठ घ्यावा. हरिपाठ झाल्याच्या नंतर आपलं अन्नग्रहण करावं आणि भगवान परमात्म्याचं नामचिंतन करून झोपावं. परत नित्यक्रमाने आपला नियम चालू ठेवावा. हा नियम वारकऱ्याचा नियम आहे.
बर, रोज रोजच्या धावपळीच्या युगात एवढ्या सगळ्या हे क- करणं शक्य झाले नाही, तर कमीत कमी काय करावं?
कमीत कमी वारकऱ्यांनी काही जरी नाही केलं तरी सकाळच्या पारी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावरती उठून काकड्याचं थोडंसं नमन सकाळी उठल्याच्या नंतर आणि संध्याकाळी नित्यनियमाचा हरिपाठ घ्यावा. एवढ्या दोन संध्या वारकऱ्यांनी नक्की करावं.
बर, आणि एकादशीला?
एकादशीच्या व्रतमध्ये त्यांनी सर्वच केलं पाहिजे. म्हणजे सकाळच्या पारी काकडा करावा, काकडा झाल्याच्या नंतर भजन करावं, थोडंसं फलाहार घ्यावा आणि संध्याकाळी हरिपाठ करून कीर्तनाचा, समजा नाही जवळचं कीर्तन तर कुठंतरी दुसरीकडे जाऊन कीर्तनाचं श्रवण करावं. हा वारकऱ्याचा नियम आहे, त्यांनी ते केलंच पाहिजे.
एकादशीचं व्रत आहे दशमीला चालू होऊन बारशीच्या दिवशी संपतं, त्याचा सविस्तर स- वर्णन सांगा.
बार्शीच्या दिवशी सकाळी दशमीच्या दिवशी दशमीच्या दिवशी वारकऱ्याने अल्पाहारी असावं, म्हणजे थोडंसं खावं, संध्याकाळी थोडंसं खावं.
दशमी.
कारण वा काय होतं, दुसऱ्या दिवशी एकादश असल्यामुळं वारकरी असा जेवण करतो की जसं काय दोन दिवसाचं एकदाच खातो असं, पण तसं केलं नाही पाहिजे. कारण उपवास हा आहे, ह्याच्यासाठी उपवास धरला जातो की एखाद्या व्यक्तीवरती आपलं प्रेम आहे, त्या प्रेमापोटी तो धरला जाणारा उपवास आहे त्याच्यावरती. तर हा झाला भगवंताच्या बाबतीत. परंतु दुसरा उद्दिष्ट असा आहे, एकादशीने आपलं शरीर पवित्र होतं. एक दिवस अन्न पोटामध्ये न गेल्याने शरीराची जी चालणारी एष्टी आहे ती सुंदर अशा पद्धतीने चालत असते. ही एक आहे. आणि दुसरी दो गोष्ट अशी आहे की दुसऱ्या दिवशी त्याने थोडासा प फलाहार घेतला पाहिजे. सकाळी थोडंसं दूध, दुपारी थोडंसं खाल्लं पाहिजे आणि संध्याकाळी थोडंसं खाल्लं पाहिजे. आणि दुसऱ्या दिवशी द्वादशी दिवशी त्यांनी पोटभर जेवण केलं पाहिजे. हा वारकऱ्याचा नियम आहे.
दे देवाचं असं काम आहे की काहीतरी घेतल्याशिवाय काहीतरी देत नाही.
हम्म
तर लोकांची अशी भावना असते की क- थोडीफार अं, पुण्याई केली तरी त्यांना लगेच फळं पाहिजे असतं, तर त्या वारकऱ्यांसाठी काय सांगाल?
हम्म हे पहा, आपण देवाकडं काय अपेक्षा करावी किंवा तुम्ही आता म्हटले की दे घेशी तेव्हा देशी ऐसा तो उदार, तो शंभर टक्के घेतल्याशिवाय कोणतीच गोष्ट देत नाही, हे त्याचा नियमच आहे. पण काय घेतो देव, देवाला काय लागतं? आता भरपूर असे मंडळीत की जे म्हणतात की आम्ही देवाकरता चार कोटी देऊ, पाच कोटी देऊ, ह्याच्याकरता देव कधीच येत नाही. पैशामागचा देव नाही, पण आजपर्यंत सापडलेला नाही, सापडू पण शकत नाही. कारण देव हा भावाचा भुकेला आहे, देवाला लागतो तो भाव.
त्या भावाच्या भुकेने देव तुमच्यापाशी काही पण कोणतं पण काम करू शकतो. कारण जनाच्या घरी शेण भरलं महाराज, गौऱ्या वेचू लागला, झाडू लोट करू लागला जनीला, कारण फक्त भाव होता. देवाला दुसरं काही लागत नाही, काही न लगे एक भावाची, कारण फक्त भावच लागतो. त्या भावाने जर देवाला काही मागितलं तर देव कोणत्याही प्रसंगामध्ये असल्याच्या नंतर त्याच्या मागं पुढे उभा राहतो.
तर बरेचसे वारकरी, बरेचसे मोठमोठे माणसं किंवा त्यातलं अज्ञान असू शकतं, असं ऐकण्यात येतं की केवळ एका देवाची भक्ती की करावी आणि अनेक देवांची करू नये.
हम्म. हम्म.
पण वारकरी संप्रदायात अनेक देवा, विठ्ठल रुक्मिणी असेल, तसं संत असतील यांची सुद्धा पूजा केली असते केली जाते.
हम्म.
शैव वैष्णव संप्रदायात पुरातन का काळात वाद होता, पण तो आता कुठेतरी मिटताना दिसतोय.
हम्म. हम्म.
तो शैव संप्रदायातील लोक वैष्णव संप्रदायाच्या देवाच्या पाया पडतात, वैष्णव संप्रदायातील लोक शैव संप्रदायाच्या देवाच्या पाया पडतात.
हम्म. हा,
तर तो वाद नेमका काय होता आणि आता परिस्थिती काय आहे?
आता विषय असा आहे, तुम्ही म्हणले की बाबा एक देव एक देव करतात किंवा अनेक देवाची भक्ती केली जाते. या विश्वामध्ये जर तसा विचार केला तर ब्रह्म एकच आहे, अनेक ब्रह्म नाहीत. तो क्षयदेवाचा भक्ती करणारा असू द्या किंवा विष्णू भक्त असू द्या, कोणता पण भक्त असू द्या, ज्याची भक्ती करायची तो देवच एक आहे. त्याला रूपा अनेक जरी असली, भोला शंकर दिसत असेल, कोण महादेव दिसत असेल, कोण मसोबा दिसत असेल, कोण खंडोबा दिसत असेल, हे जरी रूपा अनेक असली तरी वास्तविक जर चांगला विचार केला तर देव एकच आहे. कारण माऊली सांगतात, तैसा हृदयामध्ये मी रामो असता सर्व सुखाचा आरामो की भ्रंता शिकामो विषयावरी. आपल्या हृदयामध्ये असणारा तो देव एकच आहे. तुकोबाराया सांगतात, आपुला तो एक देव करून घ्यावा आणि तेने विना जीवा सुख नोहे. हा झाला देव एक प्रकारचा. आता तुम्ही मगाशी म्हटले की बाबा त्यांचा देव वेगळा आणि यांचा देव वेगळा. वास्तविक देव वेगळा नाही, त्यांचा देव पण विठ्ठलच आहे आणि आपला देव पण विठ्ठलच आहे. आपला शंकर हा सुद्धा विठ्ठलच आहे आणि त्यांचा काशीमध्ये राहणारा काशी विश्वेश्वर तो सुद्धा विठ्ठलच आहे. प्रत्येक ठिकाणचा देव एकच आहे, फक्त काळानुसार त्याला जशी रूपाची रूप घ्यावं लागलं तसं त्याने ते रूप घेतलेलं आहे.
पंढरपूरच्या काल पण उल्लेख केला मी, पंढरपूरच्या विठ्ठलाला जगाचा बाप म्हणलं जातं, तसेच माऊलींना आई म्हटलं जातं.
हम्म. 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 हम्म.
तर ज्ञानेश्वरीत एक प्रमाण आहे किंवा एक ओवी आहे की साधकांचा माय बाप सखा माझा ज्ञानेश्वर.
हम्म. हम्म. हा.
तर साधकांचा साधकांसाठी माऊली कुठल्या प्रकारचं सहकार्य करतात? जे साधक त्या त्यांना जाणून घ्यायचे व संप्रदायातल्या गोष्टी किंवा ज्यांना उच्च स्तरावर जायचे त्यांना कुठल्या प्रकारे माऊली आशीर्वाद देतात किंवा कुठल्या प्रकारचं बळ देतात?
हम्म. ज्ञानोबाराया आई आहेत. ज्ञानोबारायाजवळ आल्याच्या नंतर ज्ञानोबारायाजवळ तुम्ही काही पण मागा, ज्ञानोबाराया देतात. फक्त ज्ञानोबारायाला निष्ठावंतपणे मागितलं पाहिजे. निष्ठावंतपणे म्हणजे काय, शुद्ध भावाने मागितलं पाहिजे. तर ज्ञानाची आई आहे, ती देणारच आहे, ते शंभर टक्के देणार आहे. फक्त तुमचा भाव चांगला असला पाहिजे. मी रात्री कीर्तनामध्ये बोलून गेलो की तुम्ही ज्ञानोबारायांकडे काय मागता, जर संसाराची अपेक्षा केली तर ज्ञानोबाराया संसार देणार नाही, संसार शंभर टक्के देणार, परंतु का संसार मागता? कारण संसारामध्ये किती जरी विचार केला तरी दुःखाशिवाय काहीच नाही.
ज्ञानोबाराया म्हणतात मी संसार सुद्धा मी सुद्धा संसार केला ज्ञानोबाराया सांगतात, पण कसा अवघाची संसार सुखाचा करेन आणि आनंदी भरेन तिने लोक. त्या संसारामध्ये थोडीशी माझ्या भगवान परमात्म्याची ज्ञानोबारायांची सेवा जर असेल तर मग मात्र तुमचा संसार सुखाचा होईल. अपेक्षा काय करावी ज्ञानोबारायांक? ज्ञानोबारायांक ह्याची अपेक्षा करावी, ज्ञानोबाराया ह्या वारीमध्ये मी आलोय, परंतु अशी ज्या ज्या जन्म माझा होईल, मानवरूपी जन्मामध्ये जो जो माझा जन्म होईल त्या त्या जन्मामध्ये मला ज्ञानोबाराया तुमची सेवा घडावी, एवढीच ज्ञानोबारायांकडे अपेक्षा करावी. कारण ज्ञानोबाराया फक्त आईच नाही, करुणामय अंतकरण आहे, समुद्रापेक्षा ही निर्मळ माझी ज्ञान आई आहे, एवढी ज्ञान आई माझी निर्मळ आहे. ती ज्ञानार नाही असं काही नाही, शंभर टक्के देणार आहे, फक्त त्या भावाने गेलं पाहिजे.
बर, ज्ञानेश्वरीचे अठरा अध्याय म्हणजेच गीतेचं प्रतिरूप म्हणू शकतो आपण.
हा हा ठीक आहे.
गीतेवर ज्ञानेश्वर महाराजांनी टीका करून प्राकृत भाषेत आणली, पण ती समजण्यासाठी साधकांची किंवा संत लोकांची किंवा गुरूंची आवश्यकता असते.
हम्म हम्म
तर सामान्य जनांना, काही जणांना अजूनही ती पोहोचलेली नाही, पण त्याचं महत्त्व हे आगाधे हे बाहेरच्या देशातली लोक सुद्धा रिसर्च करते करतात ते त्याच्यावरती.
दीक्षा
तर त्या अठरा हे अठरा अध्यायांबद्दल काय सांगाल आणि थोडक्यात ज्ञानेश्वरीचा सार काय?
भगवान परमात्म्याने अर्जुना कुरुक्षेत्रावरती अर्जुनाला सांगितलेली गीता, त्या गीतेचं रूपांतर ज्ञानोबारायांनी मराठी भाषेमध्ये केलं. त्याचं कारण एकच आहे की संस्कृतमधली गीता अर्जुनाला सांगितली आणि अर्जुनाला काय उपदेश केलाय की अर्जुना हे विश्व कसं बनलंय, ह्या विश्वाला मी कसं निर्माण केलंय आणि ह्या विश्वाचा लय सुद्धा कुणा कोण कोणामुळे होणार आहे आणि शेवट सुद्धा कोण आहे, तर तरी ज्ञानोबाराया सांगतात मीच आहे. भगवान परमात्मा अर्जुनाला सांगतात अर्जुना उपजता पण मीच आहे आणि ज्ञाता पण म्हणजे मावळता सुद्धा मीच आहे, दोन्ही पण मीच आहे. ह्याचा अर्थ ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये सांगून टेक सांगून दिला की ओम नमो जे अध्याय वेद प्रतिपाद्यां जे जे ससवेद आत्मरूपा. जो गणपती बाप्पा आहे त्यावेळेस तो गणपती बाप्पा सुद्धा मीच आहे. आणि ज्ञानोबाराया सांगतात आता पुंजणारा गणपती सुद्धा मीच आहे आणि ही मावळणारा गणपती सुद्धा मीच आहे. हे ज्ञानोबारायांनी सांगितलं ज्ञानेश्वरीमध्ये. फक्त शुद्ध स्पष्टीकरण करून जड जीवाला कळण्याकरता, जरी हे नाही सण कळलं ज्ञानेश्वरी जर लोकांना कळली नसेल तर ज्ञानोबारायांनी त्याच्याकरता सुंदर असा हरिपाठ लिहिला आणि हरिपाठामध्ये ज्ञानोबारायांनी सांगितलं योग याग विधी येणे नो हे सिद्धी वायाची उपाधी दंभ धर्म. ज्ञानोबाराया सांगतात माझ्यासारखं योग करायची काही गरज नाही किंवा योगाने आम्ही प्राप्त होणार नाही, मग तुम्ही आता फक्त रामकृष्ण हरी म्हणा किंवा जय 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 हरी म्हणा किंवा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. लई उपाताप करण्यापेक्षा हरिमुखा मुखाने हरी रामकृष्ण हरी आणि हरिमुखे हरिमुखे जर म्हटलं तरी सुद्धा पुण्य प्राप्त होतंय आणि जीव सद्गतीला जातोय. फक्त अंतःकरणापासून त्याने ते भजन केलं पाहिजे.
आत्ताच आपण अ, वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञानेश्वर माऊली यांच्याबरोबर बातचीत यांच्याबद्दल बोललो, तर वारकरी संप्रदायाचा कळस म्हणजे तुकाराम महाराज आणि त्यांची गाथा याच्याबद्दल काय सांगा?
हम्म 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 तुकोबारायांची गाथा म्हणजे महाराज जीवनावरती सहस्पष्टीकरण आहे. स्पष्टीकरण म्हणजे काय, ज्ञानोबा तुकोबारायांनी स्वतःच्या जीवनातला आलेला अनुभव हा अभंग स्वरूपामध्ये तिथं ठेवलेला आहे. अभंग स्वरूपाचा म्हणजे काय, तुकोबारायांचा अभंग म्हणजे तुकोबाराय अभंग जगलेत महाराज. जगल्याच्या नंतर त्यांचा स्वतःच्या जीवनातला अनुभव त्यांनी सांगितला की मी देव प्राप्त करण्याकरता काय केलं, आपला असा एक देव करण्याकरता काय केलं, एक देव हृदयामध्ये साठवण्याकरता काय केलं. त्यांचा जो झाराला आलेला अनुभव आहे तो भगवान परमात्मा प्राप्त केल्याच्या नंतर वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, भंडाऱ्या डोंगरावरती गेल्याच्या नंतर मंथन केलं, नामस्मरण केलं, त्याच्यातून अनुभव आलेला वृक्षवल्ली आम्हा सोयरे. ह्या महाराष्ट्रामध्ये एकच माणूस असा आहे किंवा एकच संत असे आहेत की वृक्षांना आपले सोयरे मानणारे हे जगद्गुरु तुकोबाराय आहेत. आणि जगद्गुरु तुकोबारायांनी त्यांना आपलं सोयरे नक्कीच मानलं मानलं. पशु पक्षी सर्प महाराज सगळे त्यांच्या जवळ येऊन त्यांना साष्टांग लोटांगण घातलं. हे जगणं आहे, हे वारकऱ्याचं जगणं आहे किंवा हे स्वतःचा अनुभव तुकोबारायांनी घेतलेला आहे.
बरं, पंढरपूरच्या वारीत असेल तसेच आळंदीच्या वारीत असेल, मोठ्या प्रकारचं वारकऱ्यांना अ, गावगावी स्वागत केलं जातं, तसेच अन्नदान रूपे वेगवेगळ्या रूपात अ, सेवा केली जाते. तर त्या सेवेचं महत्व थोडक्यात सांगा.
त्या सेवेचं महत्व असं आहे की सर्व वारकरी कोणाच्या नामचिंतनात जातात?
पांडुरंगाच्या.
पांडुरंगाच्या नामचिंतनात जातात. आळंदीला येताना माझ्या ज्ञानोबारायांच्या चिंतनामध्ये जातात. माझ्या आळ ज्ञान माझ्या ज्ञानाईचा सोहळा एवढा सुंदर अशा पद्धतीने पंढरपूरला जातो. मला सांगा, आतापर्यंत जेवढ्या वाऱ्या झाल्यात तुमच्या आमची आता ही वारी पालखी नाथबाबांची पालखी सोहळा, ह्या पालखी सोहळ्याला सर्व वारकऱ्यांना सावं लागतं, या भाऊ या. पण माझ्या ज्ञाना माझ्या ज्ञानोबाच्या पालखी सोहळ्यामध्ये कुणाला आमंत्रण आहे का? नाही. तुकोबारायाच्या सोहळ्यामध्ये कुणाला आमंत्रण आहे का? आमंत्रण कोणालाच नाही. परंतु माणूस जीवापासून त्या ठिकाणी जातो आणि गेल्याच्या नंतर त्या वारकऱ्याची एवढीशी सुद्धा गैरव्यवस्था त्या ठिकाणी होत नाही. कारण कोणता वारकरी उपाशी राहतो असं क कोणत्याच वारीत होत नाही. त्याचं कारण असं आहे, त्याला सांभाळणारा माझा ज्ञानोबाराय आहे, त्याला सांभाळणारे माझे तुकोबाराय आहे. आणि यांच्यावर सगळ्यांवरती नि आपण ज्याला म्हणू शकतो की बा वकील म्हणून किंवा जज म्हणून जो मालक आहे तो माझा विटेवरती बसलेला आहे, तो कोणाला टा का काटा सुद्धा टोचून देत नाही. तुम्ही मग आता एखाद्याला प्रश्न पडेल की महाराज आमचे वडील वारीला गेले आणि वारीमध्ये त्यांचं गत प्राण झाले गेले. महाराज त्यांचं प्रारब्ध तेच होतं आणि भगवान परमात्म्याच्या वारीमध्ये जाणं म्हणजे मोक्षाला जाणं आहे. कारण त्या ठिकाणचं जाणं हे भगवान परमात्म्याने स्वतःला स्वतःजवळ घेणं ह्याला म्हणायचं मरण, त्या भाग्याचं मरण आहे. पण त्यांचं प्रारब्ध तितकं उच्च कोटीचं आहे की त्यांना वारीच्या सोहळ्यामध्ये मरण आलं. हा, आणि दुसरी गोष्ट अन्नदान. कोणत्याही वारकऱ्याला कुठं पण जाऊन विचारा की मला जेवायचं, तो कधी उपवाशी राहू शकत नाही, कारण तो माझ्या ज्ञानोबारायाच्या आणि तुकोबारायाच्या आणि पंढरपूरच्या मालकाच्या जीवावर चलत असतो.
बरं, उपवासा संदर्भात अशी धारणा आहे आपल्या महाराष्ट्रात किंवा जनमानसात वारकऱ्यांमध्ये की सोमवार करावा, एकादशी करावी, गुरुवार करावा, शनिवार करावा की इतर रविवार नाथ महाराजांचा असेल, तर कुठल्या कुठल्या उपवासाला प्राधान्य द्यावं की एकच उपवास करावा तो चालतो असं?
हम्म. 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 नियमावलीमध्ये किंवा संत साहित्यामध्ये सुंदर असं त्या उपवासाचं वर्णन झालेलं आहे, आलेख केलेला आहे. ज्याला एकादशी आहे त्यांनी सोमवार धरलाच पाहिजे, तर ती एकादशी फलद्रूप होते, ती एकादशी फलरूपी प्राप्त होते. दुसरी गोष्ट, तसे तीन उपवास सांगितल्यात, चतुर्थी, एकादशी, सोमवार, असे तीन उपवास वारकऱ्याच्या जीवनामध्ये असलेच पाहिजेत. बारा परवान्या, परवान्या म्हणजे सोम सोमवार, शिवरात्र, महाशिवरात्र असेल, गोकुळ अष्टमी असेल, नाथषष्ठी असेल, असे जे उपवास आहेत ते धरले पाहिजे. अशा बारा परवान्या, त्या बारा परवान्याचे उपवास माणसं वारकऱ्यांनी केले पाहिजे.
म्हणजे थोडक्यात ते महा उपवास म्हणून ओळखले जातात.
हो हो, महाउपवास केले पाहिजे. आणि ह्या बारा वर्ष बारा महिने बारा महिन्यातील ह्या बारा दोन दोन एकादशी, सोमवार, एकादशी आणि चतुर्थी, अशा ह्या तीन गोष्टी धरल्या पाहिजे. त्याला वारकरी असं म्हणायचं. तर सगळ्यात मोठा माझा स्वतःचा अनुभव तो म्हणजे असा, मी सर्वसामान्य कुटुंबामधला मुलगा आहे, परंतु ज्ञानोबारायाची सेवा माझ्या सद्गुरू राजाराम बाबा जगताप असतील, अजून हे सगळी मंडळी असतील, यांनी मला पोटाशी धरलं, त्या संतांनी जवळ केलं, ज्ञानोबारायांची आवड माझ्या हृदयामध्ये निर्माण करून दिली, तुकोबारायांची आवड माझ्या हृदयामध्ये निर्माण करून दिली, भगवान परमात्म्याच्या बाबतीत आवड निर्माण मनामध्ये करून दिली. आणि एवढी भक्तिसूत्र गावसलं, त्याच्यामध्ये कीर्तन असेल, प्रवचन असेल, ह्या काही गोष्टी त्यांनी माझ्या पदरामध्ये टाकल्या किंवा मी ती शिकलो, थोडंसं गायन असेल, अशा हिशोबातून शिकलो. पण शिकत असताना ज्यावेळेस विद्यार्थी अवस्थेत होतो त्यावेळेस काही गोष्टीचं महात्म्य नव्हतं, पण ज्यावेळेस विद्यार्थी अवस्थेमधून गृहस्थी आश्रमामध्ये मी प्रवेश केला त्यावेळेस समजलं की ह्या विश्वामध्ये कोणतीच गोष्ट भगवंताशिवाय नाही. प्रत्येक गोष्ट, कोणती गोष्ट पाहते भगवंताशिवाय नाही. आणि ते भगवंत म्हणजे माझ्या सद्गुरूंनी मला ते दाखवून दिलेला अनुभव आहे. एवढा मोठा अनुभव आहे की आजपर्यंत, आज तागायतपर्यंत माझ्या जीवनामध्ये कोणताही भयंकर प्रसंग आला तो माझ्या भगवान परमात्म्याने, माझ्या सद्गुरूने माझ्यापासून ओढवून नेला. म्हणजे मी त्यांचं नामस्मरण केल्याच्या नंतर तो ते दुःख माझ्या जीवनामधून नाहीसं झालं. हा फक्त माझ्या जीवनात आलेला सगळ्यात मोठा अनुभव आहे. आणि वारी, पंढरपूरची वारी, आळंदीची वारी, हे तर न जोपर्यंत जीवात जीव आहे, शरीर चालते तोपर्यंत करणार, ह्याच्यात शंका मानण्याची काही गरज नाही.
आळंदीत कुठल्या ठिकाणी शिक्षण गेलं, किती वर्षाचा अभ्यासक्रम होता आणि काय काय शिकवलं?
मी चौदा वर्ष सर्व म्हणजे पहि पहिल्यांदा ज्यावेळेस गेलो त्यावेळेस सात सातवीमध्ये होतो, पण तोपर्यंत चौदा वर्षाचा प्रवास माझ्या सद्गुरूपाशी मी एक सहा वर्ष सद्गुरूपाशी राहिलो आणि सद्गुरूच्या नंतर या ठिकाणी आळंदी क्षेत्रामध्ये एक सहा वर्षाकरता मी वास्तव्याला आलो. या ठिकाणी मधोघरी मागून खाणं, इंद्रायणी नगर यामध्ये आनंद आश्रम आहे. त्या आनंद आश्रमामध्ये मी माझ्या सद्गुरूच्या आनंद आश्रमामध्ये मी सात वर्ष सहा वर्ष काढले. तिथं गायनाचा थोडासा अभ्यास केला, ज्ञानेश्वरीचा अभ्यास केला आणि या ठिकाणी आळंदी माझं झालं. कारण ज्ञानोबारायांचा हा अनुभव आहे माझ्या जीवनातला आलेला. ज्यावेळेस आम्ही मधुकरी खायचो त्यावेळेस मधुकरी मागून खायचो त्यावेळेस असे काही प्रसंग यायचे की काही टायमाला मधुकरी मागण्यास गेल्याच्या नंतर त्रास व्हायचा. त्रास म्हणजे काय व्हायचा किंवा तिथं कुणी जर गेलं तर दहा दिवस मधुकरी ब भेटत नव्हती. का? कारण सुतक आहे. आळंदीचे लोक एवढी सुंदर आहेत, एवढी सुंदर आहेत की मधुकरीला कधी नाही म्हटलेच नाही, म्हणू पण शकत नाही, कारण त्यांचं वारकऱ्यांबद्दल किंवा विद्यार्थ्यांबद्दल तेवढं प्रेम आहे. परंतु जर त्यांना दहा दिवसाची अडचण आली म्हणजे कोणी जर गतप्राण झालं तर ते मधुकरीला अडचण यायची. पण ती अडचण आल्याच्या नंतर माझ्या ज्ञानोबारायांनी दहा दिवसाची सोय अगोदर केले करून जायचे. ज्ञानोबाराया कधीच संध्याकाळी उपवाशी झोपून देत नव्हते. दहा रुपये कुणीतरी द्यायचं, त्याच्यावरती आम्ही थोडंसं आळंदीमधून भात असेल, मसाले भात असं करून खायचो, पण उपवाशी ज्ञानोबारायांनी झोपून दिला नाही. हा ज्ञानोबारायांचा अनुभव आहे.
ही कीर्तनाची सेवा किती वर्षांपासून चालू आहे? कीर्तनाबरोबरच प्रवचन असेल, गायन असेल, असं कुठल्या कुठल्या भूमिका तुम्ही वादन क्षेत्रात काय काय भूमिका तुम्ही पार पडता?
माझ्या जीवनामध्ये सद्गुरूच्या आशीर्वादाने मी कीर्तन करतो. म्हणजे तुम्ही प्रत्येक कीर्तन म्हणजे वर्ष श्राद्ध, दशक्रियाविधी असेल, बारसा असेल, वाढदिवस असेल, अशा प्रत्येक प्रत्येक कार्यक्रम मी करतो. पालखी सोहळ्यामध्ये को कीर्तन असेल ते कीर्तन सर्व सर्व कीर्तन म्हणजे जे कीर्तन करायला लागतात ते कीर्तन मी अतिशय छान पद्धतीने करतो, कारण तशी माझ्या गुरुची कृपा माझ्यावरती भरपूर आहे. आदरणीय राजाराम बाबा जगताप यांनी सुंदर अशा सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी शुद्ध स्पष्टीकर करून सांगितलेल्या आहेत. त्या पद्धतीने त्यांच्या कृपा आशीर्वादाने मी बोलतो आणि छान मानतो. समाजाला सुद्धा ते पटतं चांगलं.
महाराष्ट्रात साधारण किती जिल्ह्यात तुमचं कीर्तन झालेलं आहे आजपर्यंत?
पारनेर तालुक्यामध्ये माझी चांगली तीस तीस चाळीस कीर्तनं झाली. शिरूर तालुक्यामध्ये आपल्या ह्या पुणे जिल्ह्यामध्ये चांगली साठ सत्तर कीर्तनं माझी ह्या जिल्ह्यामध्ये झालेली आहे. बारामती साईडला भरपूर कीर्तन आहे. म्हणजे जशी आपली ओळख वाढते त्या पद्धतीने कीर्तनाचा कार्यक्रम येतो आणि ज्यांनी ज्यांनी ऐकले त्या टायमाला खूप छान असं प्रतिसाद मिळतो. कारण हे आपल्या स्वतःचं वैयक्तिक काही जर असतं तर ते पटलं नसतं, पण हे ज्ञानोबाराया तुकोबारायाचं माझ्या पंढरीश पांडुरंगाचं असल्यामुळं ते जसं सांगण्याचा प्रयत्न किंवा जसं अभ्यास करून करण्याचा सांगण्याचा प्रयत्न होतो त्या पद्धतीने सांगितल्यानंतर समाजाच्या हृदयामध्ये जाऊन ते पोहोचतं आणि हे सद्गुरूच्या आशीर्वादाने मी पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे मी कीर्तनकार म्हणण्यापेक्षा प्रवचन करण्या कार म्हणण्यापेक्षा मी एक साधू संतांचा पत्रकार म्हटलं नाही ते सोपं जाईल, कारण पत्रकाराशिवाय हे करू शकत नाही, कारण त्यांचं आहे वैयक्तिक माझं काय असतं तर मग विषय वेगळा होता.
आणि आता शेवटचा प्रश्न की वारकरी संप्रदायात अ, देवाची पूजा करताना काही अ, गोष्टी वर्ज्य असतात, त्या म्हणजे दहावा असेल, अ, दहाव्या म्हणजे एखाद्याच्या मृत पावली व्यक्ती किती दिवस ते पाळावं, एखाद्या घरात बाळ जन्माला किती दिवस ते हे पाळावं, किंवा अजून काही गोष्टी असेल त्याबद्दल सविस्तर सांगा.
तसं जर बारीक विचार जर केला तर साधून साधू संताजवळ विटाळही लागत नाही आणि आपण ज्याला म्हणतो, तुम्ही म्हणता सुतक वगैरे, हे सुद्धा साधू संताजवळ लागत नाही. कारण भक्ती करणं ह्याच्यासाठी काळ लागत नाही, वेळ लागत नाही, ती भूमिका पण लागत नाही. चांगली भूमिका असो, वाईट कृत्य झालेलं असो, त्याच्यामध्ये नामस्मरण केलेलं काय पाप लागत नाही. नामस्मरणाला कोणती घटिका लागत नाही, कोणता वेळ लागत नाही. कारण ज्ञानोबाराय सांगतात काळ वेळ नाम उच्चारिता नाही आणि दोन्ही पक्षी पायी उद्धारती, असा नियम नाही. परंतु आता महा आपण महाराष्ट्रीय संस्कृतीमध्ये असं आहे की तेराव्यापर्यंत आपण द मंदिरामध्ये जाऊ नये, हा हे थोडंसं पावित्र्य पद्धतीने योग्य आहे. परंतु नामस्मरण कुठं जरी केलं तरी ते योग्यच आहे. आणि इटाळं झालं, एखाद्याच्या घरी जर बाळ झालं बा, तर ते बाळ बारावीपर्यंत बाळा बारावी होऊपर्यंत त्यांनी कुठं जाऊ नये, धार्मिक ठिकाणी जाऊन त्याला शिवू नये, हा एक इटाळाचा प्रकार आहे. तो बारा दिवस मानावा, पाळावा असा हा नियम आहे. त्या नियमावधीमध्ये नामस्मरण केलं तरी चालतं. फक्त थोडंसं शरीराने, आपण जर शरीराने असतो तर शरीराने थोडंसं पाळलं पाहिजे, हा आपला भारता संस्कृतीचा नियम आहे.
बरं, धन्यवाद महाराज, ही महत्त्वपूर्ण माहिती सांगितल्याबद्दल. तुमचं कीर्तन महाराष्ट्र बरोबर, तुमचं नाव लौकिक असं वाढो आणि तुमच्या पुढील कार्याला आमच्याकडून शुभेच्छा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.